यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन नऊशे वीस नऊशे सतरा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा प्रेशर कुकरची शिट्टीच घुमणार असे सुतोवाच करत निवडणुकीचा काळ जवळ असून राहुल यांना संपूर्ण मतदारसंघात फिरायचे आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनीच मीच राहुल आवाडे समजून घराघरात पोहोचून प्रचार करावा असे आवाहन आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. या निमित्ताने त्यांनी जणू डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ केला. पंधरा ऑगस्ट रोजी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे हेच इचलकरंजी विधानसभेचे उमेदवार असतील असे आमदार आवाडे यांनी जाहीर करत आवाडे घराण्याचा राजकीय वारसदार निवडला. आम्ही कोणाकडे तिकीट मागायला जाणार नाही असे सांगत डॉक्टर राहुल आवाडे ताराराणी पक्षातून मैदान लढवण्यासाठी सज्ज असल्याचेही सांगितले. हे सुतोवाच करण्याचे निमित्त होते ताराराणी पक्ष कार्यालयात आयोजित रक्षाबंधन कार्यक्रमाचे. ताराराणी महिला आघाडी कार्याध्यक्षा नजमा शेख यांनी मागील विधानसभा निवडणुकीत मतदारांनी कुकरचे बटन दाबून पन्नास हजाराच्या मतांनी आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांना विजयी केले. त्यामुळे महिलांसाठी कार्यक्रमाच्या निमित्ताने पन्नास कुकर बक्षीस ठेवले असल्याचे सांगितले. हाच धागा पकडत आमदार प्रकाश आवाडे यांनी सध्याची राजकीय परिस्थिती पाहता पुन्हा कुकरची शिट्टी वाजवायला लागणार असे चित्र दिसत असल्याचे सांगत कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी सज्ज राहा आणि राहुल आवाडे यांना आमदार करा असे आवाहन केले. दरम्यान याच ठिकाणी बांधकाम कामगारांना भांडी वाटपाचा कार्यक्रम झाला. त्यात प्रथमदर्शनी कुकर होता, तर भांडी वाटप करताना कुकरच हातात दिला. त्यामुळे डॉक्टर राहुल आवाडे हे कुकर चिन्हावर निवडणूक लढवतील अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे.
निवडणुकीला उभे राहिले, त्यामुळे त्यांना पळापळी करत सगळीकडे फिरायला लागणार आहे. आता मीच राहुल आवाडे अशा पद्धतीची भूमिका घेऊन तुम्हा सगळ्या भगिनींना, मातांना घराघरात ताराराणीचं चिन्ह किंवा आपण ज्या पक्षातनं आपल्याला उमेदवारी मिळेल ते चिन्ह काल मी सविस्तर बोललोय, आज त्याच्यावर परत बोलत नाही, त्याच्या आधीही बोललोय. आपल्याला उमेदवारी कोण देणार असेल ते आपण स्वीकारूया, नाही असेल तर आपले ताराराणी पक्ष आहे. कुकर तुम्ही सारखं म्हणावायचा, कदाचित भविष्यात काय वाढून ठेवलं माहिती आहे, पण ते असेल असं वाटतंय वाटतंय ते आपल्याला यशस्वी चिन्हच आपल्याला येईल असं दिसतंय.